ओ तात्या, ओ, ओ, तात्या. ओ, इकडे गेलं नाही. ओ तात्या. अरे पण वर थांब, वर गाडी जात नाही.
आणि काय मग आपल्याला जाऊ दे.
चल, गाडी जावं लागेल.
हाक मारली ना, हाक मारली तिकडे.
ओ तात्या, ओ तात्या.
तातनू.
हा काय रे?
हा, काय तुम्हाला शोध आला?
हा बा.
हा, काम होतं तुमच्याकडं.
काय हे?
अहो, हे आता शाळेची पोरं आहेत ना, त्यांना तुम्हाला बोलवलं तिकडं सत्कारासाठी.
हा. काय बोलतोस?
हो.
नाही पण माझी गुरा आहेत ना, गुरांशी आलोय मी.
तुम्ही जाता हो ना, हा, कुपान तीन महिने पुरवायचा आहे.
तीन महिने पुरवायचं आहे.
मग
बा बा बा, भारी काम आहे.
तूच भेटला की नाही?
ते आम्ही सावकार, आम्हाला कुठं.
हे, बा.
नाही नाही सावकार, आम्ही गरीब.
हा मग.
अरे मला विचार, मला किती भेटला तो?
तुम्हाला किती भेटला?
महिन्यातनं दोनदा भेटतो.
हे तर बरं आहे तुम्हाला.
मग अ, तुला माहित नाही?
नाही.
आयला हा मोठा विषय आहे भेंडी बोल. अरे तो काय तो पाय मला हे शोधून शोधून तुम्ही इथे इथं सापडला. म्हणजे मी आता तुम्हाला इथं नाही, आता मी गुरा माझी दिवसभर असतात, मी आता तिकडे रा- वर रानात जातो, तो जवळ भेटला म्हणून सोड, नाही तर मी आता रानात जाणार होतो.
हां हां
अं, तर काय माहिती आहे ह्याच्या आयला काही हे इथे जवळपास काय आता चरायला जागा नाही ना राहिला.
हां हां.
काय सगळा हे झाला, त्याच्यामुळे आता बोललो काही जवळपास काय न्यायचे नाही.
सगळी जंगल तोडली ना ते सगळे वाचवलं आहे.
तेच ना.
सगळं आता वर वर नेत जायचं आहे ते काय इकडे तिकडे. आपल्या शाळेत जायत नव्हता.
हां
तर शाळेत जायत नव्हता म्हणजे काय झाला माहिती का? त्याला दप्तर आणला मी, असा बारका नाही, मोठा दप्तर आणला होता.
हां हा.
नऊशे रुपयाचा दप्तर होता. नऊशे रुपयाचा दप्तर त्याला पसंत नाही पडला.
नऊशे. खायचं काय पोरांची ही खायचं.
मग अरे त्याला पसंत नाही पडला ना, तर मग मी त्याला सांगितलं, अरे तुला माहीत नाही तुझ्या बापसाची काय हकीकत आहे ती.
हां.
हा हा अरे तुला माहीत नाही, आम्ही ह्या एवढ्या मोठ्या लांब गोंत्याच्या पिशव्या न्यायचो, पायात चपला नाही, काय नाही, आणि असा रस्त्याला धोधो पाणी असायचा.
हे बरोबर सांगितलं. हा, मग
मग दोन पोरा घ्यायची मला दोन साईडनी, पाच पैसे भेटायचे तेव्हा, पाच पैसे बोल.
हां. तेव्हा तर पाच पैसे.
हा, आणि असा रस्त्याला पाणी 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 असायचा. मग त्या पोरांना खायला पैसे नाही भेटायचे ना दुसऱ्यांना, माझ्याकडे पाच पैसे असायचं.
हं. हा.
मग दोघं जण दोन बगलत मला धरायचं, दोघं जण वाडीचं पोरग, आणि मग आहे ना त्याला ते मला उचलून त्या पाण्यातनं उचलून त्या शाळेपर्यंत न्यायचं.
हां हां हां. काय म्हणता?
आ- आणि मग पाच पैशाच्या आम्ही त्या गोळ्या घ्यायचो कवटाच्या.
हा, त्या कवटाच्या गोळ्या भेटायच्या.
हा, कवटाच्या छोट्या छोट्या पेपरमेंटच्या अशा बाकीच्या होत्या
हा, माहिती आहे, माहिती आहे. मिठ्या मिठ्या.
त्या आता आता जेम्स बोलतात त्यातल्या असतात त्या.
त्या. आता ते आपल्याला माहिती, पण मी
हां.
हा, तेच त्या.
का खात नाही असं, माझं दात बीत बघा चांगलं आहे तसं. मी असं काय किडले बिडलेला काय असं खात नाही, मला आवडत नाही तो तसा.
हम्म,
मग त्या गोळ्या घेऊन आहे ना आम्ही त्या मग वाटून बिटून खायचो.
हम्म,
आणि मग जो काय आणि ह्या ना आता काय सकाळी बा रात्रीचा काय भात राहिला असेल नको, भाकरी राहिली असेल नको.
हम्म.
आणि आम्ही सकाळी असा खिमाट पितलीत खिमाट.
अरे फोडणीचा भात.
आता तो फोडणीचा भात करून खाता तेव्हा कोणाला टाईम आहे? तेव्हा इकडे गुराने तिकडे ते हे करायचा, तिकडे भात लावायचा, आला की अमका तमका सगळा काम.
हो.
म्हणजे अजून ती पहिल्यापासून अजून आहेतच. यांना कपडं पॉस, चपला पॉस, आम्हाला पायात चपला नव्हत्या अजिबात. काय कराल ना, सगळा लय मोठा कठीण काम झाला आमचा.
आणि चुलीवरची भाकरी आणि चटणी.
हो.
अ, नाही चटणी नाही बाबा, ती शिली भाकरी असायची आम्हाला.
हा. हं.
आणि मग त्याच्यावर असा बघ अशी भाकरी घेतली ना ही का त्याच्यावर असा म- मसाला टाकायचो, त्यात थोडासा मीठ टाकायचो.
हं, हं. हं.
त्या हं, मीठ टाकलं ना असा जर पकड पकड बा,
आणि तेल. हं.
हा पकडता.
तसा मीठ टाकला आणि असा तेल एक भाकरीचा तुकडा असा घ्यायचा, असा असा
हं. हं. आणि त्याच्यावर खायचं.
कालवायचा.
असा फिरवायचा क्या सगळ्या तलाटभर ती भाकरी असेल अशी इकडे तिकडे लावायचा, अशी गुंडाळा करायचा असं दु धुनायची धुनायची आणि मग ती खायची.
हं. हं. हं.
कारण शाळेत आल्यावर भूक लागायची ना. अरे तेव्हा माझी बॉडी बघशील ना, अरे तो काय सांगू, अरे असा असा बारीक नुसता कलकांडी सारखा होतो मी.
हं, बरोबर आहे. हं.
आ, वा लय
सड पातळ.
आता
सड पातळ म्हणजे
हा.
मजबूत झाला.
कसा म- मला तेव्हा मला ते अरे हा वारा बिरा आला ना तर कदाचित हा उडून जाईल, उडून जाईल म्हटल्यानंतर मग मग बऱ्याच काय होत्या गोष्टी.
अहो, तेव्हाची शिली भाकर आता मावली.
हा ते मानवली ना. आणि मग तसा मी होतो ना, मग त्याच्यामुळं मग तसं आपण डोक्यानं आपला लय हुशार होतो आपण.
मानवली. हो हो हो.
आला पहिलीपासनं ते पाचवी पर्यंत नंबरात बोल, एकदम नंबरात.
काय म्हणता? काय काय मा पुन्हा आता गुरं सांभाळता हो.
वरण ओ मी काय नंबर वरण खाल ना.
काय परिस्थिती मागून पुढून ना पुढूनच पहिला.
हा मग ठीक
पण तो कसा आहे, परिस्थिती माणसाला काय बनवलं शेवटी.
बरोबर आहे, बरोबर.
ते आहे.
परिस्थितीच्या पुढे काय करणार तुम्ही मी हे काय, अरे परिस्थिती आहे.
बरोबर आहे. ते बघा, ते बघा, ते हे
हो तुमचं
आणि ते
लागले,
भांडतात ते दोघ जण.
ना, ती आमची गुरं आता ती कशी अशी मग गव्हाला चारा खाऊन मस्त झालेत ते आता.
भांडा लागलं. हम्म.
आता ती जायच्या पा ह्याच्यावर आहे ती घरात.
हा मस्त लागले.
पण थोडा वेळ आता मी इथं थांबलोय म्हणून ती हा आहेत, नाही तर आता कुठं शाळेत काय, अरे शाळेत मी रोजचाच असतो.
मग तुम्ही या तात्याने याल ना शाळेत?
तर मागे पण ते समारंभ होतं, सत्कारा होती, तर काय आणि काय सगळ्या केले आणि काय.
हां. हां. आता जाणतं वाडीत तुम्ही एकटंच राहिलो ना?
अरे नाही, तू कसा माहिती का, हे माझं कपडं बघ, मग आता जाईन कधी घरात नाही गुरा ना आंघोळ करायला टाईम नाही बा.
आंघोळ बिंघोळ करून घ्या.
माझ्या अंगाला शेणाबिनाचा वास मारतो तिथं.
हा.
सो मग लोक म्हणतात आयला ह्या ना इकडे तिकडे खुर्ची द्या, तिकडे खुर्ची द्या, त्यापेक्षा आईला पावडर बिवडर पण लावायचा, म्हणजे मेकअप आलाय भारी काम असतो.
मग आम्ही येऊ, मग पुढे जाऊ. होय ना.
त्यामुळे आता तू शोधून आलो, मग येईन मी,
हम्म.
हो ठीक आहे.
पण जमल तेव्हा ये ना.
हो ठीक आहे मामी.
हा, चालेल. बरं.
हो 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 घेऊन जातो.
आता आजला.
आता घरात.